सानवी बोलते ते सानवी आता मी जेवते.
ए नको बाई.
हे काय करतीस ग? चल तिकडं.
हाय फ्रेंड्स कसे आहात सगळे Sonali Pise Vlogs मध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे आज वेलकम करायला तुम्हाला दुसरी व्यक्ती दिसत असेल तर चॅनल
लाज नाही आता अजिबात बिलकुल नाही अजिबात लाजत नाही आता.
तर चॅनल आहे सोनाली पिसे यांचंच म्हणजे माझ्या बहिणीचं पण मी आज त्यांना वेलकम करते तुम्हाला सगळ्यांना तर सगळ्यांना वेलकम या सगळेजण जेवायला
लय उपास तापास करायली.
काय बनवलंय बघा जेवायला काय बनवलंय
कोण स्वाती? काय उपास करते?
काय नाही उपवास
पुरणपोळी आहे भजी पापड आणि काय भात आमटी का दूध पोळी.
भजी आहे तर पापड हाय असं म्हणा की.
आजी आजी आजी. आजी बोलते बघ. दिसा ना की आजी आता.
या जेवण करायला म्हण की साठी
या जेवण करायला
हा.
भजी पापड.
अजून काय बनवा आजी
बाय बाय कर.
बाय बाय नको आत्ताच आत्ताच चालू केलंय की
होय.
काय दिलंय स्वाती? असं सांगा मला चपा
हाय फ्रेंड्स तर बघा आमच्याकडे कोण आलंय आज
आठ
आज आजी आलेले आहेत.
हे बघा या आजींना तुम्ही ओळखत असताल बघा
बऱ्याच व्हिडिओ मध्ये दिसते ती आजी
आजींना लय आवडतं व्हिडिओ मध्ये बोलायला.
हा आजी बोला की काय तर हा बोला
काय बोलू आता? काय चाललंय बाई? सांग झालं का जेवण तुझं?
झालं तुमचं
हा झालं की आम्ही आता बसलोय तुमच्या घरात.
हा का
हा. आणि काय?
आमचे गौरी गणपती कसे आहेत बघा म्हणा.
गौरी गणपती आता भारी आहे इथं लय.
हा गौरी गण
येडूक करा त्याचा.
करताव की केलाव की हो का आता इथं आमच्या मावशी
हा करा तिला द्या.
काय द्यायचं मला
बोलते
हिडिओ करायला.
व्हिडिओ.
काय चाललंय व?
रडूच लागलंय.
म्हण की तुझ्या मा बहिणीला.
आजीला नाती नाचलेला नाच.
काय चाललंय ओ काय म्हणू
माऊला म्हण.
काय
काय चाललंय माऊ?
काय चाललंय काय चाललंय कसे आहेत सगळे?
मोठ्याने बोलायचं. हा. बघ, किती हसती अरे हसू येत
आई
काय नसतं एवढं.
नाही ग.
आई
कसा बघ
बाई, हा चालू कर.
कर ग बोलते मी
आता तुझी नणंद कशी बोलते? ए माझा आहे ए पुढे.
तेच म्हणली की आजीला हितनं बोलते आता मी म्हणून.
होय ए साथी. आ तुझी नणंद कशी बोलते? सकाळी कशी बोलतो ती?
बापरे ओरडून ओरडून.
हम्म. काय मित्रांनो बघा.
हे सगळं घेऊ नको व्हिडिओ
हाय फ्रेंड्स तर अं, श्री गुरुदेव सगळ्यांना Sonali Pise Vlogs मध्ये तुमचं स्वागत आहे
स्वागत केलं की ग मी मगाशी माझं स्वागत नाही टाकणार का तू
तिने केलंय की स्वागत आता.
टाकणार ना मला माहित
आलोच बघा तोंड.
तर तर बघा आज आमच्या घरी कोण आलंय
कोण आले सानूची माऊ आली
गौराई आली गौराई आमच्या घरी आज.
तर बघा या आजींना तुम्ही ओळखत असताल बघा आजी
किती वेळा आता?
हा बोला.
थांब बाई उठून बसू का मी?
नाही तू नाही दिसत आजी दिसाली.
झोपलेलं दिसते.
बोला बसली आजी आता जेवण करून.
आजी जेवलाव का मग?
माझी तब्येत बरी नाही बोलायला.
गौरी गौरी गौरी
त्या मामीला मामीला गौरी गणपती बघायला न्या की. माऊला.
मामी नाही माऊ आहे
मामी नव
माऊ
माऊ.
ती ही मावशी.
माऊ गौरी गणपती कशी आहेत आमची मग आजी
मावशी.
जायचं बघायला.
अहो आमचे गौरी.
गौरी गणपती कसे आहेत
बघायचंय म्हणते बघितले नाही की आता
बघायला.
बघितलं ना वा लाईट नव्हती
हा.
ए ताई तिथे झोपायले चल गण गौरी गणपती चला गौरी गणपती बघायला
आता बघायचं चला आपण जाऊयात आता फिरायला
जावा जावा या.
या आमच्या गौरी गणपती ए, उठ अंडे या
बारा वाजेपर्यंत संध्याकाळी सकाळच्याला आठ बी नऊ बी वाजली. इथनं मग तिथे हवा असं वर पाय करायचं असं करायचं पालथं पडायचं.
ए
कशी दिसते मी फ्रेंड सांगा सगळेजण
खूप छान आणि
आणि
साडी चांगली नेसाय
थांबा जा मामी या की हो
साडी चांगली नेसाय ठरवले.
मामी तिकडून थांबा हो आपण दोघी जरा फोटोशूट करूया तर फ्रेंड्स आम्ही जरा फोटोशूट करतो या तुम्ही पण फोटोशूट मध्ये पार्ट करा.
दादा सर.